नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण सतरा जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजचे महत्त्वाचे दिवस. आज दिनांक सतरा जुलै जागतिक इमोजी दिवस. आज दिनांक सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना. सतरा जुलै अठराशे दोन मोडी लिपीतून पहिल्यांदाच मुद्रण करण्यात आले. सतरा जुलै अठराशे एकोणीस ॲडम्स ओनिस करारानुसार फ्लोरिडा हे राज्य अमेरिकेने स्पेनपासून पाच दशलक्ष डॉलर देऊन विकत घेतले. सतरा जुलै अठराशे एक्केचाळीस सुप्रसिद्ध पंच या विनोदी साप्ताहिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. सतरा जुलै एकोणीसशे सतरा किंग जॉर्ज पाचवा यांनी फतवा काढून जाहीर केले की त्यांच्या वंशातील पुरुष मंडळी विंडसर हे आडनाव लावतील. सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मुंबई ते रेवस जलवाहतूक करणाऱ्या रामदास या फेरी बोटीला जलसमाधी मिळून सुमारे सातशे लोक मृत्युमुखी. सतरा जुलै एकोणीसशे पंचावन्न वॉल्ट डिझनी यांनी कॅलिफोर्निया येथे डिझनीलँड सुरू केले. सतरा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर अमेरिकेचे अपोलो, रशियाचे सोयुज ही दोन अंतराळयाने एकमेकांस जोडली गेली. सतरा जुलै एकोणीसशे शहात्तर कॅनडातील मॉन्ट्रियल मॉन्ट्रियल येथे एकविसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात. सतरा जुलै एकोणीसशे त्र्याण्णव तेलुगू भाषेतील तेलुगू थल्ली हा पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत तीर्थ तीर्कतीर्थ तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांना प्रदान.
सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव विश्वकप फुटबॉलच्या अंतिम सामन्यात ब्राझीलने इटलीला पेनल्टी शूटआउटमध्ये हरवले. सतरा जुलै दोन हजार अभिनेत्री नृत्यांगना वैजयंतीमाला बाली यांना भार भरतनाट्य शिखरमणी पुरस्कार जाहीर. सतरा जुलै दोन हजार चार तमिळनाडूतील कुंभकोणम गावात एका शाळेला लागलेल्या आगीत नव्वद विद्यार्थी मृत्युमुखी पडले. सतरा जुलैचे महत्त्वाचे जन्म. सतरा जुलै अठराशे एकोणनव्वद अमेरिकन लेखक आर स्टॅनले गार्डनर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा मार्च एकोणीसशे सत्तर. सतरा जुलै एकोणीसशे सतरा भारतीय भारतीय अभिनेते, गायक आणि पटकथा लेखक बिजोन भट्टाचार्य यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. सतरा जुलै एकोणीसशे अठरा ग्वाटेमालाचा राष्ट्राध्यक्ष कार्लोस मानुएल अराना ओसोरिया यांचा जन्म. सतरा जुलै एकोणीसशे एकोणीस संगीतकार स्नेहल भाटकर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस मे दोन हजार सात. सतरा जुलै एकोणीसशे तेवीस कपूर कार कंपनीचे सहसंस्थापक जॉन कपूर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चोवीस डिसेंबर दोन हजार. सतरा जुलै एकोणीसशे तीस दलित साहित्यिक बाबुराव बागुल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस मार्च दोन हजार आठ. सतरा जुलै एकोणीसशे चोपन्न जर्मनीच्या चान्सलर अँजेला मेर्केल यांचा जन्म. सतरा जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. सतरा जुलै सतराशे नव्वद स्कॉटिश अर्थ स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि तत्ववेत्ता ॲडम स्मिथ यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच जून सतराशे तेवीस. सतरा जुलै एकोणीसशे ब्याण्णव अभिनेत्री शांता हुबळीकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे चौदा. सतरा जुलै एकोणीसशे ब्याण्णव बंगाली हिंदी चित्रपटातील अभिनेत्री आणि गायिका कानन देवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस एप्रिल एकोणीसशे सोळा.
सतरा जुलै दोन हजार पाच युनायटेड किंगडमचे पंतप्रधान सर एडवर्ड हीथ यांचे निधन. सतरा जुलै दोन हजार बारा समाजवादी नेत्या आणि सहाव्या लोकसभेच्या सदस्या मृणाल गोरे यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस जून एकोणीसशे अठ्ठावीस. सतरा जुलै दोन हजार बारा भारतीय इंग्रजी राजकारणी मार्शा सिंह यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.